नमस्कार, मी देवगडवरनं एक शेतकरी आलेला आहे, नितीन मधुकर वारिक. माझं नाडण गावामध्ये आंबा बागायती शेती आहे आणि हे जे स्टिकर लागलेले आहेत, युनिक कोड जे स्टिकर लागलेले आहेत, या स्टिकरच्या खाली हा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवरती या स्टिकरचा फोटो मारून पाठवायचा. मग त्याच्यानंतर जी सिस्टीम त्या व्हॉट्सअप नंबरला जी बनवलेली आहे, ती सिस्टीम या फोटोचा एक याच्यामध्ये लपलेला जो नंबर आहे, या काळ्या पट्टीच्या मागे तो लपलेला दोन अंकी नंबर आहे, तो दोन अंकी नंबर पाठवायला सांगणार. मग ज्यावेळेस तुम्ही टाईप करून पाठवणार दोन अंकी नंबर, त्यावेळेस समोरून ती सिस्टीम सांगणार की yes, it is genuine Devgad Alphonso आणि कोणत्या शेतकऱ्याकडनं जो आलेला आहे आंबा, ती याच्यामध्ये पूर्ण माहिती मिळणार आहे. जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचा याच्यामध्ये पूर्ण नंबर आहे असं दिलेलं आहे याच्यामध्ये आणि प्रत्येक शेतकऱ्याची प्रत्येक ओळख आहे याच्यामध्ये. Thank you.